आणि त्या इमारतीचा जो आपला मध्यभाग आहे त्यामध्ये यापुढं कितीतरी मोठे मोठे कार्यक्रम होतील, परंतु पहिला कार्यक्रम या ठिकाणी तुमच्यातीलच एक माजी विद्यार्थ्याचा सन्मान म्हणून या ठिकाणी होत असताना मला मनस्वी आज या ठिकाणी आनंद होतोय. खऱ्या अर्थानं माझा परिचय सरांनी दिलाय. एकोणीसशे शहाऐंशी साली मी या विद्यालयामध्ये अकरावी सायन्सला ॲडमिशन घेतलं. एकोणीसशे सत्याऐंशी साली मी बारावीला या ठिकाणी होतो आणि बारावीच्या सायन्स नंतर मी पुन्हा युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून इंजिनिअरिंग स्थापत्य अभियंता म्हणून या ठिकाणी माझं शिक्षण घेतलं आणि त्या माध्यमातून पुढं काम करत असताना खऱ्या अर्थानं शिंदे सरांनी तर जीवनपट सांगितला, परंतु आईवडिलांचे आशीर्वाद, गावाची प्रेरणा, बागाची प्रेरणा आणि ग्रामदैवताचे आशीर्वाद घेऊन ज्यावेळेस गावाची सेवा करायला लागलो, गावानं मान्यता दिली, आशीर्वाद दिले, बागाची सेवा करायला लागलो, गा बागाने आशीर्वाद आणि सन्मान दिला आणि त्या माध्यमातून एक एक पायरी करत गावच्या सदस्यापासून सरपंच, सोसायटीचा चेअरमन, जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन, मार्केट कमिटीचा संचालक अशी वेगवेगळी पदं घेत असताना मध्यंतरी सांगायचं राहिलं की मी नोकरीच्या पाठीमागं न लागता आपल्या व्यवसाय स्वीकारून व्यवसायाच्या माध्यमातून समाजाची, गावची सेवा करायची हे व्रत डोळ्यासमोर ठेवून कार्य करायला सुरुवात केली. जीवनामध्ये या चोवीस वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक यश अपयश आली, परंतु आपल्या नेहमीच्या म्हणी आहेत, अपयशाला खचून न जाता या ठिकाणी कार्य करत राहिलो. आणि मुलांना मला फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची, मी क्लास घेण्यासाठी आलो नाही. दोन हजार अकरा साली मी मार्केट कमिटीला निवडणुकीत हारलो, दोन हजार बारा साली पंचायत समितीला थोड्या मताने निवडणुकीत हारलो, परंतु अपयशाला खचून न जाता काही लोक अपयशाचे कारण दुसऱ्याच्या डोक्यावर खापर फोडतात, परंतु मी स्वतः माझ्या चुका शोधल्या आणि त्या चुका सुधारून दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस तब्बल बारा वर्ष तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये समाजाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या सुखदुःखामध्ये सर्व गावामध्ये जाण्याचा प्रयत्न केला. समाजाची अडीअडचणी ओळखून घेतल्या आणि समाजाच्या अडीअडचणी ओळखून घेत असताना त्या ठिकाणी आपल्या ज्या ज्या अडचणी सोडवता येतील त्या त्या सोडवण्याचा प्रयत्न नक्की पदाच्या माध्यमातून केला. कोणत्याही पदाचा आविर्भाव अभिमान न ठेवता ही पदं ही समाजानं आपल्याला दिलेली आहेत आणि त्या पदाचा योग्य पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, आदिवासी समाजासाठी असेल, एस सी एस टी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी असेल, ग्रामीण भागांसाठी असेल, महिलांसाठी असेल, वारकरी संप्रदायासाठी असेल, बैलगाडा क्षेत्रामध्ये असेल, मी त्या ठिकाणी काम करू लागलो. स्वतःच्या स्वार्थाचा कधीच विचार केला नाही, स्वतःच्या कुटुंबाचाही विचार केला नाही, परंतु या ठिकाणी आपल्या वारकरी संप्रदायात एक अभंगात वाक्य आहे, देव पावयासी गेलो आणि देवच होऊन ठेलो. तशा पद्धतीनं या ठिकाणी मी समाजामध्ये गेलो आणि समाजाचा कधी झालो हे मला दोन हजार चोवीस आज वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला जेव्हा निकाल लागला, माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्याला तालुक्यातील युवा वर्गासह महिला वर्ग असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, या सर्वांनी एक लाख बावन्न हजार मतं मला या ठिकाणी मिळवून दिली. माझ्याकडे धनशक्ती कमी असली किंवा काय असली त्याबद्दल मी कधीच विचार केला नाही, परंतु माझ्या पाठीमागं या ठिकाणी वारकरी संप्रदायाची मोठा वसा आणि वारसा, ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि युवा मित्रांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं आणि त्या माध्यमातून मला ए बी फॉर्म शेवटच्या दिवशी एकादशीला मिळाला. आपल्या मतदारसंघाचं नाव आहे खेड आळंदी. खेडचं नाव कुणी